सुरुवातीला प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे कर्जतहून मुंबईकडे जाणारी वाहतूक ही सध्या 30 मिनिटं उशिरानं धावतीये. त्यामुळे स्थानकावरती प्रवाशांची मोठाली गर्दी पाहायला मिळतेय. हे दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात प्रवासी जे आहेत ते स्थानकावरती खोळंबलेले दिसत आहेत. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कर्जतहून मुंबईकडे जाणारी वाहतूक जी आहे ती उशिरानं होतीये. मध्य रेल्वेची वाहतूक अर्धा तास उशिरानं धावली जातीये. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी लेटमार्क लागण्याची चिन्ह जी आहेत ती यामुळे निर्माण झाली आहेत. कर्जतहून मुंबईकडे जाणारी वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली आहे, ती उशिरानं धावतीये. तब्बल अर्धा तास मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती उशिरानं धावतीये. बदलापूर स्थानकातली आपण ही दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात चाकरमाने जे आहेत ते railway स्टेशनवरती जमलेले आपण पाहू शकतोय. मोठाली गर्दी त्यांची आपण पाहतोय. खरं तर ही ऑफिस टाइमची वेळ असते आणि याचमध्ये मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती अर्धा तास उशिरानं धावली जाते. याचबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी गणेश यांच्याकडून. गणेश, बदलापूर स्थानकाची आपण दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती प्रवाशांची पाहतोय, काय नेमकं कारण आहे?
कर्जतहून मुंबईच्या दिशेने जाणारी जी CSMT कडे जाणारी जी वाहतूक आहे जवळजवळ अर्धा तास उशिराने आहे.
जी
9 वाजलेत आणि 9 वाजल्यानंतर प्लॅटफॉर्म नंबर 3 वर 8:25 ची लोकल आली होती. मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि लोकल आल्यानंतर त्याच्यामध्ये प्रवासी चढलेले आहेत. काही प्रवाशांशी बोलूयात. सर, किती वेळ झाला तुम्ही प्लॅटफॉर्मवर आहात? अर्धा अर्धा तास गाड्या उशीर आहेत.
25 ते 30 मिनिटं झाला इकडे उभा राहून आणि गाडीमध्ये असं आहे की मरण्याचे एकदम हे आहे आणि गाडीचे काही सुखसुविधा काहीच नाही आहे, एक पण नाही. एवढे पब्लिकचे आहे, तिकीट काउंटरला त्यांना समजतोय की एवढे आपलं कलेक्शन होतो आहे, तर ते हिशोबाने कमीत कमी गाडी तर वाढवलं पाहिजे.
म्हणजे पैसे घेतात तुमच्याकडनं आणि तुम्हाला सुविधा नाही.
काहीच नाही आहे सुविधा. रोज एक दोन माणूस इकडे प्लॅटफॉर्मवर पडतोय रोज पर डे. कुठला असा दिवस नाही की जे पडत नाही.
मागच्या सोमवारी देखील हीच परिस्थिती होती.
हो, बरोबर आहे.
मग आज पण लेट मार्क आहे तुम्हाला.
हो.
गाडीला तर प्रचंड गर्दी आहे.
गर्दी आहे.
तुम्ही काय सांगाल, अर्धा अर्धा तास ट्रेन लेट आहेत आज?
हो, अर्धा अर्धा तास लेट आहे आणि ऑफिसला यायला पण खूप उशीर होतो. त्यामुळे आता पैसे पण कटत, कारण ते बोलतात की तुम्ही वेळेवर येणं गरजेचं आहे. पण आता काय करणार, ट्रेन लेट आहे, आता काय करू शकतो.
हे सगळं दुखणं आहे या प्रवाशांचं, कारण वेळेवर पोहोचला नाही तर तुम्हाला लेट मार्क लागणार आहे, तुमचा पगार कापला जाणार आहे.
जी जी
मात्र मागच्या सोमवारी देखील हीच परिस्थिती होती आणि सकाळच्या सुमारास कल्याण आणि ठाकुर्लीच्या दरम्यान जो आहे तो एक्सप्रेसमध्ये गोरखपूर एक्सप्रेसच्या ब्रेकच्या याच्यामध्ये आग लागली होती आणि त्याच्यामुळे लोकलचा खोळंबा झाला होता आणि त्याच्यानंतर अवघ्या एका तासानंतर लोकल सेवा जी आहे अर्ध्या तासाने उशिरानं.
बर
चाकरमान्यांनी काय करावं, railway प्रशासनाला आता काय करावं, त्यांची आरती करावी का, अशा प्रकारचा सवाल या प्रवाशांकडनं व्यक्त केला जातोय.
जी जी अधिक अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर बदलापूर स्थानकातली आपण ही दृश्य पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत News18 लोकमतची. तुडुंब गर्दी जी आहे ती प्रवाशांची आपण पाहतोय. मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती सध्या अर्धा तास उशिरानं धावते आहे. स्टेशनवरती प्रवाशांची परिणामी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी लेटमार्क लागण्याची ही चिन्ह कुठेतरी निर्माण झाली आहेत.
तर पुढे आपण कोकणामध्ये जातोय. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये प्रचंड सध्या पाऊस पडतोय. विशेषतः रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा मोठा फटका बसताना दिसतोय. जोरदार पावसामुळे खेडानजीक दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक जी आहे ती रविवारी ठप्प झाली होती. 14 तासांपासून कोकण रेल्वेचे प्रवासी हे railway स्थानकामध्ये अडकून पडलेले आहेत. दिवाणखवटीजवळ ट्रॅकवरील दरड बाजूला काढण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू असून railway सुरू होण्यासाठी अजूनही तब्बल 2 ते 3 तास लागण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. पावसामुळे अजूनही ट्रॅकवर माती आणि चिखलाचं साम्राज्य पाहायला मिळतंय. त्यामुळे जवळपास 100 कामगारांच्या मदतीनं ट्रॅकवरील माती हटवण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खेड railway स्थानकावर काही railway गाड्या देखील थांबल्याचं कळतंय. तर मुसळधार पावसाचा फटका हा कोकण रेल्वेला बसलेला आहे. कोकण रेल्वेची वाहतूक अजूनही ठप्प आहे. तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील railway स्थानकात काही गाड्या उभ्या आहेत. त्या कोणकोणत्या गाड्या आहेत पाहूयात. तर रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट दिला गेला आहे आणि त्यामुळे मडगाव सावंतवाडी पॅसेंजर एक्सप्रेस आहे ती अडकून आहे. तर 12202 गरीबरथ सावंतवाडी स्थानकामध्ये उभी असलेली कळतंय. त्यानंतर 12134 क्रमांकाची गाडी जी आहे ती कणकवलीमध्ये थांबलेली आहे. मंगळूर एक्सप्रेस ही आहे. त्यानंतर 12620 मत्स्यगंधा एक्सप्रेस जी आहे ती वैभववाडीमध्ये अडकून पडली आहे. त्यानंतर 11004 तुतारी एक्सप्रेस जी आहे ती सुद्धा स्थानकामध्ये अडवून ठेवली गेली आहे. 20112 कोकण कन्या एक्सप्रेस जी आहे ती विलवडे स्थानकामध्ये उभी असल्याचं कळतंय.
गेल्या 15 तासापासून कोकण railway मार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड नजीक असणाऱ्या नातूवाडी बोगद्याच्या समोर मोठ्या प्रमाणावरती दरड कोसळली होती आणि आपण बघू शकतोय की दरड हटवण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी मध्यरात्री झालेलं आहे. मात्र त्याच ठिकाणी दरड जी आहे ही जरी हटवली असली तरी मोठ्या प्रमाणावरती जी माती आहे ती मात्र या ठिकाणी खाली येते आणि हे मोठं कोकण रेल्वेच्या समोर आव्हान असेल, कारण मातीचा जो पावसाचा जोर आहे हा अजून कायम आहे आणि पावसाचा जोर कायम असल्यामुळं ज्या ठिकाणी दरड कोसळली त्या ठिकाणाहून देखील मातीचा मोठा ओघ जो आहे तो या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच जर बघितलं तर अजून पुढील काही तास या ठिकाणी लागण्याची शक्यता जी आहे ही वर्तवली जात आहे. आपण बघू शकतो की सर्व यंत्रणा ज्या आहेत ह्या कोकण railway मार्गावरील या ठिकाणी जी हटवण्यासाठी माती हटवण्याचं आव्हान जे आहे हे या ठिकाणी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अनेक काही पुढील तास या ठिकाणी लागतील अशी शक्यता कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह चंद्रकांत बनकर, News18 Lokmat, Khed Ratnagiri.
Konkan railway मार्गावर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दरड कोसळल्यानंतर कोकण रेल्वेची वाहतूक जी आहे ती कालपासून ठप्प झालेली आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कोकण रेल्वेची वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली पाहायला मिळते. ही जी मुंबईला जाणारी मेंगलोर एक्सप्रेस होती ही काल रात्रीपासून या ठिकाणी उभी आहे आणि प्रवासी जे आहेत त्यांना कोणत्याही प्रकारच्या सूचना ज्या आहेत अद्यापपर्यंत railway प्रशासनाकडून देण्यात आलेल्या नाहीत. कधी ट्रेन सुरू होईल याबद्दल मात्र प्रवाशांमधून अद्यापही संभ्रमावस्था आहे. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत की जाणून घेऊया नेमकं त्याचे म्हणणं काय. मला सांगा, कधीपासून गाडी उभी आहे आणि काय सांगाल?
रात्रीपासून गाडी इथे उभी आहे. काय आपल्याला निरोप नाही, काय नाही, काय नाही. आम्ही उद्या दुपारचा 2 वाजता दुबईची फ्लाईट होते, ते पण आता काय होणार काय माहीत नाही आहे. आमच्या सगळ्यांची अवस्था खराब आहे आणि ट्रेनची अवस्था तरी लय बेकार आहे. ट्रेनमध्ये क्लीन नाही, काय नाही, टॉयलेट बाथरूम क्लीन नाही, खाण्यापिण्याची अवस्था नाही. आणि ते मत्स्यगंधा आणि मँगलोर एक्सप्रेस नेहमीची ट्रेन एकदम बेकार असतात, म्हणजे त्याच्यात क्लीननेस नाही आहे, काय नाही. आणि डब्बा पण रात्री झोप येत नाही, काय नाही. रात्री लोक झोपू पण शकत नाही, तेवढे घाणेरडे ट्रेन आहे. आणि जर्नीमध्ये भयानकच स्टोरी आठवण येतात, म्हणजे एवढे उशिरा गेले की माणूस करणार तरी काय. आणि दुसरा काय पर्याय नाही. आम्ही इथनं STने जाऊया काय, ते पर्याय पण बरोबर नाही आहे इथनं, म्हणून खूप त्रास होतात. आणि आपल्याला जर्नी प्रवास म्हणजे तिथे कोकण जर रेल्वेमध्ये प्रवास करणं पावसाळ्यात म्हणजे डेंजरच वाटायला लागलं आता.
तर निश्चितच कोकण रेल्वेचा प्रवास जो आहे तो आता सध्या धोकादायक झालेला प्रवाशांमधून पाहायला मिळतोय. कारण प्रवाशांच्या म्हणण्यानुसार रात्रीची जेवणाची व्यवस्था नाही आहे, त्याचप्रमाणे रेल्वेमधील स्वच्छता देखील केली जात नाही आहे. त्यामुळे प्रवाशांमधून कुठेतरी नाराजीचा सूर जो आहे तो उमटताना पाहायला मिळतोय. मात्र दुसरीकडे railway प्रशासन कधी याबाबतची सूचना देणार की आणि railway कधी सुरू होणार याकडे प्रवाशांचे डोळे लागून राहिलेले पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, News18 Lokmat, Sindhudurg.
2-3 दिवस सतत मुसळधार पावसामुळे कोकणामध्ये आता हाहाकार माजलेला पाहायला मिळतो. कोकण railway मार्ग आता कालपासूनच बंद आहे. कोकण railway मार्गावरील वाहतूक जी आहे आता विस्कळीत झालेली आहे. काल संध्याकाळपासूनच रत्नागिरी स्टेशनमध्ये प्रवासी जे आहेत ते अडकून पडले आहेत, त्यांचा खोळंबा झालेला आहे. आपल्याबरोबर काही प्रवासी आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. काय सांगाल, काल संध्याकाळपासून आपण इथे अडकून पडलेला आहात, काय त्याबद्दल सांगाल?
आज कालपासून आम्ही काल 6 वाजता आम्ही ते स्टेशनला येऊन गाडीमध्ये बसलेलो आहे. तेजस गाडी, जनशताब्दी गाडी. आज किती किती लोक प्रवाशांचा आज खोळंबा होत आहे. ना जेवणाची सोय ना चहा पाण्याची सोय आहे. लोकांना आज कामावर जाणारे लोक आहेत, आज त्यांचा खाडा झालेला आहे. प्रशासन ह्यासाठी काही हालचाल करणार आहे? प्रशासनाकडून आम्हाला आज कोणतीच सुखसोयी मिळत नाही आहे. आम्ही काय करायचं? प्रशासनाने ह्या काय डोळेझाक केलेले आणि किती वाजता गाडी सुटणार आहे, म्हणजे केव्हा सुटणार आहे किंवा आम्हाला काय रिफंड देणार काय, काहीच कळत नाही आहे. म्हणजे प्रवाशांनी करायचं काय ह्यासाठी आम्ही प्रशासनाकडे दाद मागतोय. त्याच्यावर काहीतरी त्यांनी विचार करावा.
नक्कीच काल संध्याकाळी ज्या वेळेला इथे गाडी आली त्यावेळेला तुम्हाला काय सांगितलं गेलं?
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही. 11:30 वाजता रात्री गाडी सुटणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पण आज सकाळी आता 8 वाजायला आलेले आहेत. गाडीचा अजून 8 वाजून गेलेत. आज 15 तास आता व्हायला आले आम्हाला ना. आज आता सकाळपासून लोकांना चहा नाही, काहीच नाही आहे. काय करायचं लोकांनी उपाशी बसून?
नक्कीच, तर ही होती संतप्त प्रवाशांची प्रतिक्रिया की प्रशासनाकडून कोणतीही विचारपूस या ठिकाणी केली जात नसल्याचं प्रवाशांचं मत आहे. सकाळपासून ना चहा किंवा नाश्त्याची देखील विचारपूस या ठिकाणी केलेली नाही. नक्की प्रशासन काय करतं असं सवाल जो आहे आता उपस्थित होतोय. सचिन सावंत, News18 Lokmat, Ratnagiri.